तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्हाला जे ऑनलाईन मतदान कार्ड जे आहे ते डाउनलोड करायचे, तर त्यासाठी तुम्हाला लॉग इन करावं लागतं. पण लॉग इन तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल I D या पोर्टलवर रजिस्टर असेल. तर तो नंबर जो आहे तो रजिस्टर कशा प्रकारे करायचा याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला जे आहे ते या मतदान सेवा पोर्टलवर येऊन जायचं आहे. तर हे पोर्टल तुम्ही पाहू शकता काही अशा प्रकारे आहे. त्याची वेबसाईट देखील वर आहे. अशा प्रकारे सर्च करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकता. तर येथे तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही आधीच Sing-up केलेला असेल, म्हणजे तुम्ही याच्यात जॉईन झालेला असेल, तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन या ऑप्शन हे लॉग इनवर ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही लॉग इन जे आहे ते करू शकता. पण जर नसेल तर नवीन तुम्ही Sing-up कशा प्रकारे करू शकता, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे Sing-up जे तुम्ही ऑप्शन इथे पाहू शकता, या Sing-upवर तुम्हाला अशा प्रकारे काही क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला मोबाईल नंबर जो आहे तो आधीपासून रजिस्टर आहे, पण आता मी तुम्हाला माहिती सांगतो ओरली कशा प्रकारे तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता तुम्ही Sing-upवर क्लिक केल्याच्या नंतर अशा काही प्रकारचा सरफेस तुम्हाला ओपन होणार आहे, पाहायला मिळणार आहे. तर त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारचा चॅट मिळेल की त्याच्यामध्ये मोबाईल नंबर असं ऑप्शन असेल. तर इथे तुम्ही मोबाईल नंबर टाकून देखील रजिस्ट्रेशन करू शकता किंवा तुमचा ईमेल ॲड्रेस टाकून देखील तुम्ही रजिस्टर जे आहे ते करू शकता. तर येथे तुम्हाला ईमेल I D हा ऑप्शनलमध्ये दिलेला असेल. तर येथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा जो कॅप्चा तुम्हाला काय इथे दिसत असेल तुमच्या मोबाईलवरती, तो कॅप्चा तुम्हाला या, हे जे तुम्ही पाहू शकता हा जो कप्पा आहे त्याच्यावरती तुम्हाला कॅप्चा जो आहे तो टाकून द्यायचा आहे. आणि तुम्ही जेव्हा कॅप्चा टाकाल त्यावेळेस तुम्हाला कनेक्ट, कनेक्टिव्ह याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि आता कनेक्टिव्हवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा एक प्रकारचा चॅट जो आहे तो ओपन होणार आहे. ते तुम्ही आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की त्याच्यामध्ये तुमचं सुरुवातीचं नाव, त्याच्यानंतर तुमचं लास्ट नाव, त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही एक स्ट्रॉंग पासवर्ड म्हणजे तुम्हाला जो तुमचा सेपरेट पासवर्ड असेल तो बनवायचा आहे, त्याविषयीचा पासवर्ड टाकायचा आणि तो पासवर्ड नंतर कन्फर्म करून कॅप्चा टाकून तुम्हाला गेट ओ टी पीवर जे आहे ते क्लिक करायचं आहे. आता तुम्ही ओ टी पीवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो आहे तो ओ टी पी मिळेल. आता आपण आधीच ओ टी पी टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तेरा सेकंड होल्ड होल्ड करणं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण आलेला ओ टी पी जो आहे तो टाकलेला आहे आणि ओ टी पी टाकून आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपलं Sing-up जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. आपलं मोबाईल नंबर जो आहे आणि पासवर्ड जो आहे तो या पोर्टलवर लॉग इन जो Sing-up जो आहे रजिस्टर जो आहे तो झालेला आहे आणि त्याविषयीचा हा जो मेसेज आहे तो आपल्याला आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं Sing-up जे आहे ते पूर्ण करून या पोर्टलवर लॉग इन करून तुमचं मतदान कार्ड जे आहे ते देखील डाउनलोड करू शकता आणि इतर कोणत्याही सेवा देखील तुम्ही याच्यावरती करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.